मित्रांनो, जर 2 दिवसापूर्वी मी तुम्हाला म्हणलं असतं की अक्षय कुमारची नवीन मूवी रिलीजच्या दुसऱ्या दिवशी ऋतिक रोशनच्या फायटरपेक्षा जास्त तिकिटांची विक्री करेल, तर तुम्ही नक्कीच माझ्यावरती खूप हसला असता. पण असं झालंय. दुसऱ्या दिवशीच्या मॉर्निंग शो मध्ये स्काय फोर्सने फायटरपेक्षा जास्त तिकिटांची विक्री केली आहे आणि जो फायनल बॉक्स ऑफिसवरचा नंबर आलाय ना, त्यांनी सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. तसं तर skyforce जास्त जणांना माहित पण नसेल, पण इंटरनेटवरती मोठ्या मोठ्या अक्षरात लिहिलेलं दिसेल. कदाचित ही आजपर्यंतची मॅडॉकवाल्यांची सर्वात महागडी मूवी असेल. पूर्ण थ्री युनिव्हर्स जेवढ्या बजेटमध्ये बनलंय ना, कदाचित त्यापेक्षा जास्त अक्षय कुमारच्या स्काय फोर्सवर पैसे लागलेत. विकिपीडियावरती तर मोठ्या मोठ्या अक्षरात 160 करोड बजेट लिहिलेलं दिसतंय. पण जेव्हा या पिक्चरचा ट्रेलर आला होता ना, सगळ्यांना असं वाटलं होतं की पैसे बुडणार, फायटर सारखी कन्सेप्ट, भूत सारखी स्टोरी, असंच सर्वांना वाटत होतं. पण अक्षय कुमारचा बॉक्स ऑफिसवरचा रेकॉर्ड आजपर्यंत कोणापासून लपलेला नाहीये. पण 23 जानेवारी 2025 रोजी स्काय फोर्सच्या रिलीजच्या 24 तासा अगोदरच इंटरनेटवरती पिक्चरचे अर्ली रिव्ह्यूज यायला लागले, ज्याने रिलीज व्हायच्या अगोदरच या पिक्चरला मास्टरपीस घोषित करून टाकलं होतं. पण जेव्हा 24 तारखेला मी हा पिक्चर थिएटरमध्ये बघितला ना, तेव्हा सगळ्या गोष्टी माझ्या कल्पनेच्या एकदम विरोधात निघाल्या. पिक्चरमध्ये खरंच दम होता. क्लायमॅक्सने अक्षरशः रडवलं. एवढी महत्वाची गोष्ट सर्वांनी पाहायला पाहिजे. इंडिया पाकिस्तानच्या अँगलमध्ये पण एकदम हटके स्टोरी आहे. अक्षय कुमारने आपल्या करिअरचा one of the best acting performance दिलेला आहे. वर्दीची इज्जत राखली आहे. फक्त या दुसऱ्या ऍक्टरला जर बाजूला काढला असता ना, तर पिक्चर अचूक पास झाला असता. पण स्काय फोर्सचे 100 करोड झालेच कसे, ते पण इतक्या लवकर? याआधी असा रेकॉर्ड फक्त शाहरुख खानच्या डंकीने केला होता, पूर्ण भारतात, ते पण फक्त 4 दिवसाच्या आत. मग आता अक्षय कुमारची skyforce शाहरुख खानच्या डंकीपेक्षा नक्कीच वरचढ ठरणार आहे का? 227 करोड नेट फिगर शाहरुख खान आणि राजकुमार हिरानी यांनी टोटल कमावला होता. स्काय फोर्सचा पहिला दिवसाचा गल्ला फक्त 15 करोड 30 लाखांचा होता. मागच्या 3 वर्षात फक्त दुसरी ग्रेट ओपनिंग अक्षय कुमारची. पण दुसऱ्या दिवशीची ओपनिंग जेव्हा बाहेर पडली ना, त्यांनी अक्षरशः बॉलिवूडला जिवंत करून टाकलं आहे. अख्ख्याच्या अख्खे 26 करोड 30 लाख, म्हणजेच पहिल्या दिवसाच्या तब्बल दुप्पट. पण खरा गेम चेंजर तर रविवार होणार आहे, कारण बुक माय शो वरती ऑनलाईन पद्धतीने एका तासात 27,000 तिकीटं विकली जात आहेत. असं काम फक्त पठाण, जवान आणि ॲनिमल सारख्या मूवीनीच आजपर्यंत केलं होतं. जर अशा स्पीडमध्ये skyforce उडत राहिली ना, तर पुष्पाराजला पण लवकरच मागे टाकेल. बॉलिवूडला 1000 करोड क्लबचा नवीन मेंबर मिळालाच समजा. अपेक्षित सरासरी जी आहे ना, त्यानुसार स्काय फोर्सचा थर्ड डेचा कलेक्शन कमीत कमी 40 करोड प्लस जाणार आहे. मध्यंतरी या सिनेमावरती भरपूर आरोप लागले की यांनी 19, 30, 40 रुपयात पण तिकीटं विकलेली आहेत. काही असे वाउचर्स पण वापरले आहेत की ज्यांनी या सिनेमांची तिकीटं लोकांना अगदी फुकट मिळत होती. खरं सांगायचं झालं ना, तर ह्याच्यात काही चुकीची गोष्ट नाहीये. उलट एक स्मार्ट स्ट्रॅटेजी आहे जास्तीत जास्त लोकांना थिएटरपर्यंत बोलवण्याची. 300 रुपयाच्या तिकिटासाठी तुमच्या खिशातून फक्त 30 रुपये गेलेत. बाकीचे पैसे कुठून आले, कुणाकडे गेले, का गेले, ह्याचं काहीच देणं घेणं नाही. या पिक्चरची चर्चा जेवढी त्याच्या गाण्यामुळे, टीजर किंवा ट्रेलरमुळे झाली नाही ना, त्याच्यापेक्षा जास्त चर्चा या वाउचर्स आणि वेगवेगळ्या ऑफर्समुळे झाली. ही आहे खरी स्कीम. आणि हे जे 19 करोड, 40 करोड, 50 करोडचा आकडा बाहेर येतोय ना, त्यामुळे जी लोक ह्या पिक्चरला बघण्याची इच्छा पण व्यक्त करत नव्हते, ते पण लोक आता आवर्जून तिकीट घ्यायला जात आहेत. पैसों से पैसा बनता है बॉस, तेच खरे. त्यामुळे इथून पुढे जर कोणत्या मूवीनी 3 दिवसाच्या आत 50 करोडचा आकडा पार केला ना, तर नवल वाटून घेऊ नका. सिरियसली सांगू का, जर skyforce 4 दिवसात 100 करोडचा आकडा पार करत असेल ना, तर थोड्याच दिवसात येणारी बॅड ॲस रवी कुमार किती रेकॉर्ड मोडेल ना, याचा आपण विचार पण करू शकत नाही. कारण सध्या सगळ्यात जास्त चर्चा हिमेश रेशमियाच्या बॉलिवूड मधल्या कमबॅकची होत आहे आणि ज्या प्रकारे skyforce चालत आहे ना, त्यानुसार रवी कुमारचा पहिला दिवशीचा गल्ला कमीत कमी 300 करोडचा पार व्हायलाच पाहिजे. पण खरं सांगतो, skyforce एक दमदार मूवी आहे. नक्की बघा, थिएटरमध्ये बघा किंवा OTT वर बघा. पैसे तुमचे, निर्णय तुमचा. सध्या तर फक्त एवढंच सांगतो, akshay kumar is back. पाठोपाठ देवा येणार आहे, रवी कुमार आहे, छावा पण आहे. पैसे जमा करून ठेवा, खर्च वाढणार आहे.